मित्रांनो, सध्या मार्केट पडत आहे. ग्रोथ असलेल्या कंपन्यासुद्धा आपल्याला भरपूर पडलेल्या पाहायला मिळत आहेत. एंजल वन सारखी कंपनी 3500ला गेली होती, आज 2500 म्हणजे 1000 रुपये मायनसवर मिळत आहे, जिचे की रिझल्ट चांगले आले होते मागच्या क्वार्टरला आणि कंपनी 2500हून 3500पर्यंत गेली होती, परंतु मार्केट पडत असल्यामुळं तीसुद्धा आज आपल्याला खाली मिळत आहे. तर अशा कंपन्या ज्या की ग्रोथ असलेल्या आहेत त्या कंपन्या जर ह्या मार्केट पडत असल्यामुळे जर खाली येत असतील तर अशा कंपन्या आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये घेतल्या पाहिजे. जर आतापर्यंत घेतल्या नसतील, चुकीच्या कंपन्या घेतल्या असतील, ग्रोथ नसलेल्या घेतल्या गेल्या असतील तर त्या कंपन्या सेल करून त्याच्या जागी ग्रोथ असलेल्या कंपन्या आपण घेतल्या पाहिजे. म्हणजेच आपला पोर्टफोलिओ आपण रिबॅलन्स केला पाहिजे, तर आपल्याला भविष्यामध्ये चांगला परतावा आपला पोर्टफोलिओ देऊ शकतो. कारण अशा वेळेस, कारण एक बेअर मार्केट आपल्याला करोडपती बनवू शकते. तर सध्या तशी परिस्थिती आहे, बऱ्याच कंपन्या 50%, 40%, 30% खाली मिळत आहेत. तर अशा कंपन्या ज्या की ग्रोथ असलेल्या आहेत, चांगल्या आहेत, त्या कंपन्या आपण जर घेतल्या तर आपला फायदा होऊ शकतो. आज आपण 3 स्मॉल कॅप कंपन्याची चर्चा ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे अद्वैत इन्फ्राटेक. 1491वर ही कंपनी ट्रेड करत असलेली तुम्ही इथं बघू शकता. 2.82% ही मायनस झालेली आहे. ही कंपनी काय करते, तर ही कंपनी तुम्ही इथं बघू शकता पॉवर ट्रान्समिशन इन्स्टॉलेशन करते, पॉवर ट्रान्समिशन प्रोजेक्ट आहे तिचे, आणि सबस्टेशन आणि टेलिकॉम प्रोडक्ट्स ह्याच्यामध्ये ही कंपनी काम करते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 1600 करोडचं आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. पी 61चा, ROCE 39, ROE 33.6, face value 10ची आहे, 95ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 69.4ची प्रमोटर होल्डिंग आहे. हिची प्रॉफिट ग्रोथ बघू शकता, 95%ची प्रॉफिट ग्रोथ आहे. इथं जर पाहिलं तर बघू शकता ह्या मागच्या 4-5 क्वार्टरमध्ये प्रॉफिट झपाट्यानं वाढलेले बघायला मिळत आहेत, कारण EPS तसेच वाढलेले आहेत. 36.1 मिडियन पी आहे, त्याच्या थोडंसं वर कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. हिचे सेल जर बघितले आपण तर मार्च 2013 पासूनचे 6 करोडचे सेल्स आहेत, 238 करोडपर्यंत आलेत. म्हणजे सेल्सची ग्रोथ बघा किती जास्त आहे. आणि नेट प्रॉफिटही बघू शकता, 1 करोडचं नेट प्रॉफिट 26 करोड झालेलं आहे मागच्या 10-11 वर्षामध्ये, म्हणजे 26 पट प्रॉफिट वाढलेला आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं एकदम मस्त जबरदस्त बघायला मिळतात. बघू शकता डबल डिजिट आहेत आणि चांगले असलेले बघायला मिळतात. आणि गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर 3 वर्षामध्ये 188% CAGR आहे, चालू वर्षामध्ये 63% CAGR आहे. म्हणजे जर ही कंपनी घेऊन आपण टिकून राहिलो तर आपलाही पैसा बनू शकतो. रिझर्व्ह जर बघितलं तर 165 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 43 करोडचं कर्ज कंपनीवर बघायला मिळतंय.
चार्ट बघू शकता, कंपनी कशी एका रेषेत मस्त वर जात असलेली आपण बघू शकतो. हा सपोर्ट घेतला इथं, वारंवार हा सपोर्ट घेत कंपनी वर जाते. सध्या सपोर्ट जवळ मिळत आहे. 1500च्या आसपासचा हा सपोर्ट आहे. 1491वर कंपनी ही ट्रेड करत आहे. तर इथूनही कंपनी पुन्हा एक असा हा जसा पॅटर्न बनला तसा हा एक बनला आणि अजून एक पुन्हा वर बनवू शकते. तर बघू शकता कंपनी पैसा बनवून देऊ शकते असं प्रॉफिट ग्रोथवर दिसत आहे. त्याच्यानंतरची कंपनी आहे रोसारी बायोटेक. ही पण कंपनी चांगली आहे. 820वर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर आपण बघितलं तर 4537 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप आहे. स्टॉकचा PE 32चा, ROC 18.1, ROE 13.2, face value 2ची आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 18.8ची आहे. 68%ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. हिचे बघा EPS हिचे पण चांगले वाढत असलेले आपण इथं बघू शकतो. मीडियन पी जो 38.2चा त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, तर म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. आणि सेल्स जर पाहिले आपण तर सेल्स बघू शकता, मार्च 2019 पासूनचे सेल्स आहेत 516 करोडचे, आता झालेले आहेत 1924 करोडपर्यंत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 46 करोडचं नेट प्रॉफिट हे 139 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला डबल डिजिट आहेत, चांगले पाहायला मिळतात. गुंतवणूकदाराला इथं पैसा अजून बनलेला नाही, जो की 3 वर्षात -13% CAGR आहे आणि चालू वर्षामध्ये फक्त 4% CAGR ह्या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 1107 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 161 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर कंपनीचा डाऊन ट्रेंड संपलेला आहे. इथं हा डाऊन ट्रेंड होता, हा संपला, इथं ब्रेकआउट झालं आणि आता अप ट्रेंड सुरू झालेला आपल्याला इथं बघायला मिळतंय. आणि कंपनी सपोर्ट घेऊन वर निघालेली आहे. 825वर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला पैसा बनवू शकते, कारण हिची पण प्रॉफिट ग्रोथ आपल्याला चांगली बघायला मिळते. आणि ही कंपनी इथं तुम्ही बघू शकता लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे टेक्स्टाईल स्पेशालिटी केमिकलमध्ये आणि 3 प्रकारामध्ये, 3 कॅटेगरीमध्ये ही केमिकल बनवते. एक आहे home personal care and performance chemical, दुसरं आहे टेक्स्टाईल केमिकल आणि तिसरं आहे ॲनिमल हेल्थ अँड न्यूट्रिशन. ह्याच्यामध्ये तर कंपनी चांगली आहे आणि चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढेही भविष्यात ह्या कंपनीला चांगलं काम मिळणार आहे. त्याच्यानंतरची कंपनी आहे डायनाकॉन्स सिस्टीम सोल्युशन. इथं नाव बघू शकता, 1407वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. 6%च्या वर ही पडलेली आहे. ही कंपनी काय करते? IT infrastructure related activities he company करत असलेली आपल्याला बघायला मिळते. मार्केट कॅप फक्त 1791 म्हणजे जवळपास 1800 करोडचं मार्केट कॅप आहे. स्मॉल कॅप कंपनी चांगला पैसा बनवू शकते. भविष्यात वाढ होण्याची शक्यता जास्त आहे, कारण हे मार्केट कॅप 10 पट झालं की आपलाही पैसा 10 पट होतो.
स्टॉकचा PE बघू शकता 28चा आहे, म्हणजे PE सुद्धा महाग नाही. ROC 44.2, ROE 41, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 36.6ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 61% प्रमोटर होल्डिंग असलेली इथं आपल्याला बघायला मिळते. EPS बघू शकता, कंपनीचे प्रॉफिट कसं वाढत आहे त्याप्रमाणे EPSही एकदम चांगले वाढत असलेले आपल्याला बघायला मिळते. मीडियन P आहे त्याच्यावर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. मीडियन P आहे 17.3चा. ह्या कंपनीचे सेल्स जर आपण पाहिले तर मार्च 2013 पासूनचे सेल्स आहेत 59 करोडचे, इथं बघू शकता ते 1136 करोडपर्यंत आलेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 1 करोडचं नेट प्रॉफिट हे 63 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट दोन्ही ह्या कंपनीचे आपल्याला इथं चांगले पाहायला मिळतात. तुम्ही बघू शकता एकदम चांगले सेल्स प्रॉफिट इथं बघायला मिळत आहेत. आणि गुंतवणूकदारालाही पैसा किती बनवला आहे बघू शकता. 10 वर्षात 63% CAGR आहे, म्हणजे कंपनीनं 1 लाखाचे 1 कोटीपेक्षा जास्त पैसा बनवला आहे. 58 CAGR जर इथं दिला तर 1 लाखाचे 1 कोटी होतात. हिनं 63चा दिला आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. 5 वर्षामध्ये 124% CAGR आहे, 3 वर्षामध्ये 92% आणि चालू वर्षामध्ये 103%. म्हणजे ज्यांनी कोणी ह्या कंपनीत पैसे लावले त्याचा पैसा निश्चित बनलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 180 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 68 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळत आहे. चार्ट बघा, कंपनी कशी वर जात आहे. एका रेषेमध्ये कंपनी वर जात असलेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे कोणी कुठेही गुंतवणूक केली आणि 2 महिने थांबला की त्याचा पैसा वाढलेला आहे. कुठेही गुंतवणूक केली, खाली करा किंवा टॉपला करा, तर त्याचा 1-2 महिने थांबल्यानंतर पैसा हा निश्चितच वाढलेला इथं बघायला मिळतोय. सध्या त्याच्या रेजिस्टन्स आणि सपोर्ट ह्या दोन्हीच्या मध्ये कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे आता जरी आपण गुंतवणूक केली तर काहीही हरकत नाही, कंपनी इथून वरच जाणार आहे, कारण कंपनीचं प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या प्रॉफिट ग्रोथ असलेल्या स्मॉल कॅप 3 कंपन्या. या कंपन्याचा अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.